नमस्कार. काही दिवसांपूर्वी एका मराठी वाहिनीवर जो कोण होणार करोडपती नावाचा कार्यक्रम सादर केला जातो, त्या कार्यक्रमामध्ये भीमराव पांचाळे आणि प्रियांका बर्वे हॉट सीटवर येणार होते. आधी 2-3 दिवस या कार्यक्रमाचं व्यवस्थित प्रमोशन झाल्यामुळे हा कार्यक्रम बघायचा असं मी ठरवलं आणि त्यावेळी घरातल्या दूरचित्रवाणी संचासमोर म्हणजे आपल्या टीव्ही समोर जाऊन बसलो. त्या कार्यक्रमाचे जे संचालक होते सचिन खेडेकर यांनी सुरुवातीचं प्रास्ताविक केलं आणि भीमराव पांचाळे आणि प्रियांका बर्वे ही जोडी हळूहळू चालत हॉट सीटवर येऊन बसली. आता भीमराव पांचाळे हे नाव मराठी गझल रसिकांना तसं पुरेसं परिचित आहे, कारण साक्षात सुरेश भटांनी ज्यांच्या गायकीला गझल नवाज या पदवीने सन्मानित केलं होतं ते भीमराव पांचाळे सुरेश भटांचे मराठीतले अतिशय आवडते गझल गायक. सुरुवातीच्या काळामध्ये मग सचिन खेडेकरांनी म्हणजे त्या कार्यक्रमाच्या सूत्रसंचालकाने आमच्या भीमराव पांचाळेंना बोलतं केलं. त्यांनी दादांबरोबरचे किंवा त्यांच्या आयुष्यातले गझलच्या प्रवासातले एकंदर अनुभव सांगितले आणि मग थोडे प्रश्नोत्तर झाल्यानंतर या सचिन खेडेकरांची गाडी प्रियांका बर्वे यांच्याकडे वळली. या प्रियांका बर्वेनी असा आव आणला की बाबा गायकीमधला सगळ्यात शेवटचा शब्द म्हणजे मी आणि अभिनयातलं उत्तुंग शिखर म्हणजे मी. आणि या त्यासाठी त्यांनी जे 2-3 पुरावे दिले ते म्हणजे एकदा गुलजारनी माझं कौतुक केलं किंवा ब्रॉडवेवरती एका मराठी रंगभूमीच्या प्रतिनिधी म्हणून सादर झालेल्या एका नाटकामध्ये प्रमुख अशी अनारकलीची भूमिका या प्रियांका बर्वेने लंडनमध्ये सादर केली होती. आता इतकं सगळं माहीत असूनही रसिक यांना का ओळखत नाहीत किंवा मराठी रसिकामध्ये प्रियांका बर्वे हे नाव तसं फार मोठं चर्चिलं का जात नाही, हा एक प्रश्न मनामध्ये घेऊन अगदी मन लावून मी तो कार्यक्रम पुढे बघत होतो. आणि तेवढ्यात सचिन खेडेकरांनी कुठच्या तरी एका कार्यक्रमाचा संदर्भ देऊन या प्रियांका बर्वेंना थोडंसं अधिक बोलतं करण्याच्या मिशाने थोडासा प्रयत्न चालवल्यावर या प्रियांका बर्वेताई पटकन सचिन खेडेकरांना म्हणजे जे आज मराठी रसिकांच्या गळ्यातले नाही म्हटलं तरी ताईत आहेत, मराठी चित्रपटसृष्टीमध्ये ज्यांनी आपला ठसा उमटवलेला आहे आणि त्यांचा एकंदर अभिनय हा मराठी रसिकांना भावलेला आहे, अशा सचिन खेडेकरांना पटकन बोलून सुरुवात केलं, अरे सचिन तुला माहिती आहे ना, किंवा तू पण त्या कार्यक्रमाला होतास ना. आता सचिन खेडेकरांना एका दूरचित्रवाणीवरच्या कार्यक्रमामध्ये आपण स्वतः एक सेलिब्रिटी म्हणून बसलेलं असताना आणि समोर त्यांच्यापेक्षा कितीतरी उत्तुंग कर्तृत्व गाजवलेल्या सचिन खेडेकरांना अरे तुला माहीत आहे ना अशी जेव्हा या प्रियांका बर्वेनी सुरुवात केली, तक्षणी मी टीव्ही बंद केला आणि आपल्या कामाला निघून गेलो. आता आशियाई भाषा किंवा आपल्या भारतातल्या सगळ्या भाषा आणि पाश्चिमात्य भाषा याच्यामध्ये जो महत्त्वाचा फरक आहे तो म्हणजे आपल्या भारतीय भाषामध्ये असलेलं एक गुणवैशिष्ट्य आणि ते म्हणजे आदरार्थी बहुवचन. आपल्यापेक्षा वडीलधाऱ्या माणसांना ज्यांना आपल्याला मान द्यायचा आहे त्यांना आपण अहो जाहो करतो आणि सबंध भारतामध्ये प्रचलित असलेला हा दंडक आहे. आता हिंदीमध्ये सुद्धा आपनी सुरुवात करतात, मराठीमध्ये आपण अहो जाहो करतो आणि या प्रियांका बर्वेनी सरळ एक तीर मारून अरे तुरेची जी सुरुवात केली ती माझ्या कानाला आणि त्यापेक्षा मनाला काही पटली नाही. आपल्या भारतीय भाषांचं जे वैभव आहे आदरार्थी बहुवचन ते न वापरता तुम्ही एकदम अरे तुरे सुरू केलं तर बघणाऱ्या प्रेक्षकांना ते फारसं आवडत नाही, याची जाणीव मात्र स्टेजवरनं किंवा कुठच्याही कार्यक्रमामध्ये आपण सेलिब्रिटी असताना किंवा सेलिब्रिटीची झूल पांघरलेली असताना असं बोलणं हे म्हणजे खचितच मराठी भाषेचा अपमान करण्यासारखं आहे आणि त्या व्यक्तीचा तर घोर अपमान करण्यासारखं आहे. बरं, आजच्या काळामध्ये हे अहो जाहोपेक्षा अरे तुरे जास्त पसरलेलं आहे, हे वास्तविक आहे. पूर्वी नवऱ्याला अहो जाहो केलं जायचं, आता अरे तुरेपर्यंत गाडी आलेली आहे. पण चार भिंतीच्या आड तुम्ही एकमेकांना काय म्हणता याच्याशी मराठी भाषेला किंवा रसिक जनांना काही घेणं देणं नसतं, तो तुमचा वैयक्तिक अधिकाराचा भाग आहे असं माझ्या सकट सगळे रसिक मानतात. पण स्टेजवरून किंवा एखाद्या कार्यक्रमामध्ये जेव्हा तुम्ही अरे तुरे सुरू करता तेव्हा मात्र ते पचनी पडण्यासारखं नसतं. काही वर्षापूर्वी अशाच एका कार्यक्रमामध्ये, म्हणजे तेव्हा दूरचित्रवाणी इतकी फोफावलेली नव्हती, तेव्हाच्या एका कार्यक्रमामध्ये सई परांजपे आणि राम जोशी यांची एकत्रित मुलाखत एक मुलाखतकार घेत होते आणि त्यांना बोलतं करायचा सचिन खेडेकरांसारखाच एक प्रयत्न त्यावेळेला जो मुलाखतकार होता तो करत होता. अशी ही मुलाखत सुरुवातीपासून रंगत होईल असं वाटत असतानाच सुरुवातीला राम जोशी म्हणजे त्यावेळेला ते मुंबई विद्यापीठामध्ये उपकुलगुरू या पदावर होते. त्यांना सई परांजपे म्हणजे तेवढ्याच तोलामोलाची व्यक्ती जिने वेगवेगळ्या प्रकारे आपल्या साहित्य, नाट्य, चित्रपटापासून सगळे प्रकार हाताळून रसिकांच्या मनावर गारूड केलेलं होतं आणि एक आदर आपल्यासाठी निर्माण केलेला होता. त्या सई परांजपे असंच राम जोशींबरोबर संवाद साधताना पटकन त्यांना म्हणून गेल्या की अरे राम, तुला ही गोष्ट आठवते की नाही? त्यांचं ते बोलणं पुरं झाल्यावर राम जोशींनी शांतपणे ऐकून घेतलं. मग दरम्यानच्या काळामध्ये मुलाखतकार जेव्हा आपलं काहीतरी पुढचं निवेदन करत होता त्यावेळेला राम जोशींनी स्टेजच्या थोडं मागे जाऊन सई परांजप्यांना खूण करून बोलावून घेतलं आणि सांगितलं की हे बघ सई, आता आपण दोघेही पुरेसे मोठे झाले आहोत, त्यामुळे अरे तुरे न करता मुलाखतीमध्ये किंवा या कार्यक्रमामध्ये अहो जाहो करणं योग्य होईल. सई परांजपेंनी तो सल्ला मांडला आणि मग पुढच्या संपूर्ण कार्यक्रमाबरोबर आदरार्थी बहुवचन म्हणजे अहो जाहो करत एकमेकांचा योग्य तो मान राखत तो कार्यक्रम पार पडला. त्यानंतर काही दिवसांनी म्हणजे कदाचित काही वर्षांनीही असेल, सई परांजप्यांनी अशाच एका कार्यक्रमामध्ये ही गोष्ट अगदी मुद्देसूदपणे सांगितली होती आणि राम जोशींनी त्यावेळेला सांगितलेली ती गोष्ट माझ्यासाठी म्हणजे सई परांजप्यांसाठी एक मार्गदर्शक तत्व म्हणून पुढच्या उरलेल्या आयुष्यामध्ये त्याची जपणूक केल्याचं आणि करत असल्याचं सई परांजपेंनी त्यावेळेला मोकळेपणाने लोकांच्या समोर मान्य केलं. सई परांजपे असोत, राम जोशी असोत, भीमराव पांचाळे असोत किंवा प्रियांका बर्वे असोत, सचिन खेडेकर असोत, लोकांच्या समोर वावरत असताना तुमच्या प्रत्येक कृतीकडे लोकांचं लक्ष असतं. नवे नवे ते लक्ष वेधून घेण्यासाठी आपण सर्वजण लोकांच्या समोर येत असता. वागताना आपण कसंही वागलं तरी चालेल असा एक भ्रम आज लोकशाही म्हणून सर्वदूर समाजामध्ये पसरतो आहे. तुमच्या वागण्यावर माझं किंवा अन्य कोणाचं बंधन नाही, पण एक छोटीशी अपेक्षा आहे की आपण बोलताना म्हणजे आमच्या माय मराठी भाषेचा वापर करताना थोडीशी काळजी घ्या. त्याच्यामध्ये असलेलं बहुमूल्य असं जे एक कोंदण आहे ते वापरत चला आणि ते म्हणजे आदरार्थी बहुवचन, म्हणजे समोरच्याला मनापासून मान देताना होणाऱ्या शब्दप्रयोगांचं भान अहो जाहो.